आज आपण दोन महत्त्वाची सरकारी सेवा केंद्राबद्दल माहिती घेणार आहोत, म्हणजेच C S C केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र. ही दोन्ही केंद्रे नागरिकांना विविध सरकारी सेवा ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध करून देतात, पण यामध्ये काही मूलभूत फरक आहेत, तर ते फरक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. C S C म्हणजेच Common Service Center व आपले सरकार सेवा केंद्र, तर या दोन्हीमध्ये काय फरक आहे, कोणकोणत्या सेवा यामध्ये मिळतात व तसेच यासाठी कोण अर्ज करू शकतो, जर तुम्हाला ही केंद्र पाहिजे असतील तर हे आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात सुरुवातीला बघा, C S C केंद्र म्हणजे काय. C S C म्हणजे Common Service Center. ही योजना भारत सरकारच्या डिजिटल इंडिया मिशन अंतर्गत चालवली जाते. या केंद्राद्वारे ग्रामीण आणि शहरातील नागरिकांना विविध प्रकारच्या डिजिटल सेवा दिल्या जातात. म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये बघा, ज्या ऑनलाईन डिजिटल सेवा आहेत केंद्राने दिलेल्या, त्या C S C सेंटरद्वारे दिल्या जातात. तर C S C केंद्रातून मिळणाऱ्या सेवा बघा, जसे आधार अपडेशन व प्रिंट, म्हणजेच तुमचं आधार कार्ड अपडेट करणे, नवीन आधार कार्ड काढणे, आधारची प्रिंट काढून देणे, तसेच पॅन कार्ड अर्ज, पासपोर्ट, पी एम किसान नोंदणी व तसेच आता फार्मर I D आहे, फार्मर I D, banking सेवा आणि बऱ्याचशा सुविधा ज्या केंद्राद्वारे दिल्या जातात. समजा तुम्हाला के वाय सी करायची असेल, जसे की आपण आता फार्मर I D काढली, ही आपण आता केंद्राद्वारे दिलेली आहे, तर आपण या C S C सेंटरद्वारेच ती के वाय सी करू शकतो, फार्मर I D काढू शकतो. तर केंद्राने दिलेल्या सर्व सुविधा या C S C सेंटरद्वारे पुरवल्या जातात. त्यानंतर बघा, आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे काय. आपले सरकार सेवा केंद्र ही योजना महाराष्ट्र सरकारची आहे. या केंद्रामधून राज्य सरकारच्या विविध विभागाच्या सेवा मिळतात. हे केंद्र महाराष्ट्रातील नागरिकांसाठीच विशेषतः कार्यरत राहते. आता जसे C S C centre हे केंद्र सरकारच्या योजनांसाठी होते, तसेच आपले सरकार सेवा केंद्र हे राज्य सरकारच्या योजनांसाठी आहे, म्हणजेच फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित आहे आपले सरकार सेवा केंद्र. तसेच आपले सरकार सेवा केंद्रामध्ये कोणकोणत्या सुविधा पुरवल्या जातात, तर यामध्ये बघा, रहिवासी प्रमाणपत्र झाले, उत्पन्न प्रमाणपत्र झाले, जात प्रमाणपत्र, जन्म मृत्यू नोंदणीचे प्रमाणपत्र आणि बऱ्याच सुविधा. तर यामध्ये आपण थोडेसेच डॉक्युमेंट मेन्शन केले आहेत, पण तुमचे जे संपूर्ण डॉक्युमेंट राहतात, नॅशनॅलिटी झाली, आणखी बरेचसे डॉक्युमेंट जे तुम्ही पहिले तहसीलला जाऊन काढता ते आता तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन ऑनलाईन देखील हे काढू शकता. म्हणजेच तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतात ते आपले सरकार सेवा केंद्र हे पुरवते. त्यानंतर बघा, C S C आणि आपले सरकार सेवा केंद्र यामधील मुख्य फरक. तर चालवणारी संस्था बघा भारत सरकार आहे C S C केंद्रासाठी आणि आपले सरकार सेवा केंद्रासाठी महाराष्ट्र सरकार ही आहे. सेवा प्रकारमध्ये बघा, केंद्र सरकारच्या योजना आहेत C S C केंद्र म्हणजे, आणि आपले सरकार सेवा केंद्र हे राज्य सरकार योजना आहे. व पोर्टल बघा, C S C साठी C S C dot G O V dot in हे राहणार आहे आणि आपले सरकार सेवा केंद्रासाठी आपले सरकार dot mahaonline dot G O V dot in हे राहणार आहे. आता प्रत्येक सेवेसाठी तुम्ही C S C केंद्रामधून देखील करू शकता अर्ज, आपले सरकार सेवा केंद्रामधून देखील अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही स्वतः देखील बरेचसे फॉर्म हे भरू शकता. समजा फार्मर I D झाली, तुम्ही C S C केंद्रातून देखील काढू शकता, स्वतः देखील काढू शकता. तसेच आपले सरकार सेवा केंद्रामध्ये तुम्ही कोणतं डॉक्युमेंट रहिवाशी काढत असाल तर तुम्हाला देखील ऑप्शन दिलेला आहे की तुम्ही आपले सरकार पोर्टलवरती जाऊन स्वतः देखील अर्ज हा करू शकता. तर C S C केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. त्यानंतर बघा, C S C साठी कोण अर्ज करू शकतो, तर यामध्ये बघा भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे, अठरा वर्षापेक्षा अधिक वय असणं आवश्यक आहे, किमान दहावी पास असणं गरजेचं आहे व त्यानंतर बेसिक संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्हाला नॉर्मल कॉम्प्युटर वापरता आलं पाहिजे C S C सेंटरसाठी. व त्यानंतर C S C साठी गरजेची कागदपत्रे, नॉर्मल जी तुमची डॉक्युमेंट असतात Aadhaar card, PAN card, bank खाते, ईमेल I D आणि मोबाईल नंबर. या व्यतिरिक्त फॉर्मच्या वेळेस जी डॉक्युमेंट किंवा अधिक माहिती मागितली जाईल त्यानुसार त्यामध्ये थोडेफार बदल हे होऊ शकतात. त्यानंतर बघा, आपले सरकार सेवा केंद्रासाठी कोण अर्ज करू शकतो, इथे महाराष्ट्रातील स्थानिक नागरिक असणं गरजेचं आहे, तसेच अठरा वर्षापेक्षा अधिक वय असणं गरजेचं आहे व तसेच संगणक ज्ञान व इंटरनेट कनेक्शन असलेले केंद्र असणं हे आवश्यक आहे. तर आपले सरकार सेवा केंद्रासाठी देखील जवळपास तीस डॉक्युमेंट आहेत की Aadhaar card, PAN card, bank खाते, ईमेल आणि मोबाईल नंबर. तर इथे बघा अर्ज कसा व कुठे करायचा. आता C S C common service सेंटरसाठी तुम्ही register dot C S C dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन अर्ज करू शकता व तुम्ही C S C I D ही तुमची मिळवू शकता. व त्यानंतर बघा आपले सरकार सेवा केंद्रासाठी बघा तुम्हाला तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयात चौकशी करायची आहे. पण यासाठी बघा तुम्हाला जर पाहिजे असेल आपले सरकार सेवा केंद्र तर याची ऑनलाईन तुम्हाला, अ, ज्या जिल्ह्याची वेबसाईट आहे त्यावरती अपडेट ही येत जाईल. नवीन अर्ज हे सुरू झालेले आहे त्याची अपडेट येईल व तिथे तुम्हाला तर ऑनलाईन अर्ज भरण्याचा ऑप्शन देतील किंवा तुम्हाला ऑफलाईन बोलवून तिथे अर्ज हे भरून घेतील. तर हे जिल्हाधिकारी कार्यालयावरती अवलंबून आहे. व तसेच तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र हे ज्या तहसीलच्या अंडर आहे तिथलचाच फॉर्म हा तुम्हाला भरता येतो. पण तुम्हाला C S C सेंटरमध्ये दुसऱ्या जिल्ह्याचा जरी फॉर्म असेल, दुसऱ्या ॲड्रेसवरतील के वाय सी देखील तुम्ही C S C सेंटरमध्ये करू शकता. पण आपले सरकार सेवा केंद्रामध्ये तुम्हाला त्याच तहसील ऑफिसला अर्ज करायचा आहे व तुम्ही त्याच एरियातले फॉर्म हे भरू शकता. तर आता दोन्ही केंद्राचे उद्दिष्ट नागरिकांपर्यंत सेवा पोहोचवणेच आहे, पण एक केंद्र सरकारच्या योजना देते म्हणजेच C S C centre आणि दुसरे राज्य सरकारच्या म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र. तुम्ही कोणते केंद्र सुरू करावे हे तुमच्या गरजेनुसार व तसेच स्थानिक मागणीनुसार आणि पात्रतेनुसार ठरते. C S C centre म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर मिळवणं थोडं सो-, सोपं आहे ॲज कम्पेअर टू आपले सरकार सेवा केंद्र मिळवणं. तुम्हाला दोन्ही मिळत असतील तर चांगलंच आहे, ज्यामध्ये तुम्हाला जास्त सेवा पुरवता येतील व तुमची इन्कम ही जास्त होईल. तर या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.